एकवीस आठ दोन हजार चोवीस सरकारचे डोके फिरले आहे काय? सर्वोच्च न्यायालयाचे काही एक म्हणणे नसताना आदिवासी भागातील सतरा संवर्ग पेसा भरती थांबवली आहे, असे ताशेरे माजी आमदार जीवा पांडू गावित यांनी नाशिक ते सापुतारा गुजरात महामार्गावर घारबारी उंबरपाडा टोलनाका येथे सखल आदिवासी जमातीच्या वतीने बेमुदत चक्काजाम आंदोलनात सहभागी होत मार्गदर्शन करताना केले. गुजरातकडे जाणारा महामार्ग बंद करण्यात आला. यावेळी सखल आदिवासी कृती समितीचे माजी आमदार जीवा पांडू गावित, आदिवासी सेवक चिंतामण गावित, मोहन गांगुर्डे, भास्कर चौधरी, सखाराम भोये, जनार्दन भोये, चंद्रकांत वाघेरे, सुभाष चौधरी, कृष्णा चौधरी, सरोज भोये, मनोहर गायकवाड, नरेंद्र दळवी, काशीनाथ भोये, धनंजय गावित, हिरामन गावित, चंदर पवार, तुळशीदास पिठे, गणपत भोये, भाऊराव राऊत आदींसह सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. तर सुरगाणा शहरात नितीन पवार, संजय पवार, इंद्रजित गावित, सुभाष चौधरी, पांडुरंग गायकवाड, भरत पवार, अशोक धुम, भास्कर जाधव यांनी आंदोलनात सहभाग घेतला. यावेळी गावित यांनी सांगितले की पेसा भरती संदर्भात ठाणे पालघर जिल्ह्यातील बिगर आदिवासी व्यक्तीने याचिका दाखल केल्याने शासनाने पेसा भरतीवर बंदी घातली आहे. आज आदिवासी समाज सर्वच बाजूने होरपळून निघत आहे. सरकार तसेच इतर समाजाकडून लुटला जात आहे. आदिवासींच्या विकासासाठी केंद्र सरकारने राज्यात पेसा कायदा लागू केला, मात्र त्याची प्रभावी अंमलबजावणी शासनाकडून हेतुपूर्वक केली जात नाही. ग्रामपंचायतीला थोडाफार निधी दिला जातो, याशिवाय काहीही केले जात नाही. देशातील एकमेव त्रिपुरा राज्याने पेसा कायद्याची अंमलबजावणी केली आहे. पेसा ही काय भानगड आहे हे येथील अधिकाऱ्यांनाच अजून माहीत नाही, अशी टीका त्यांनी केली. आदिवासींच्या योजना लाभार्थीपर्यंत पोहोचू द्यायच्या नाहीत हाच सरकारचा डाव आहे. त्यामुळे पेसा क्षेत्रात नोकर भरती केली जात नाही. या महत्त्वाच्या प्रश्नावर आयुक्त नयना गुंडे, जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या चर्चा करून विनंती केली आहे, मात्र तोडगा ते काढू शकले नाहीत. हजारो आदिवासी मुले शिक्षण घेऊन सुशिक्षित बेरोजगार झाले आहेत. त्यांना लायकीनुसार सरकार नोकऱ्या देऊ शकत नाही. त्यांची चेष्टा सुरू आहे. आदिवासींना सर्व बाजूंनी पोखरण्याचे काम सुरू आहे. शाळेत शिक्षक नाही, ग्रामपंचायतीत ग्रामसेवक नाही, अनेक कार्यालयात कर्मचारी नाहीत. अशाने आदिवासींचा विकास कसा होईल, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. पेसा भरती संदर्भात जोपर्यंत सरकार चर्चेसाठी बोलवत नाही तोपर्यंत हे बेमुदत चक्काजाम आंदोलन सुरूच राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. अनेक कार्यालयात आदिवासींची आर्थिक पिळवणूक केली जाते. एखाद्या क्षुल्लक कामासाठी आदिवासींना गरगर फिरवले जाते. तहसील कार्यालयात साधे रेशन कार्ड, आधार कार्ड काढायला पैशांची मागणी केली जाते, असा आरोप केला. पेसा क्षेत्रात वनजमीन कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करा. राज्यातील तेरा जिल्ह्यात पेसाची प्रभावी अंमलबजावणी करा. सतरा संवर्ग पेसा क्षेत्रात भरती करा, अशा मागण्या या आंदोलनकर्त्यांनी केल्या आहेत. रात्री आठ वाजेपर्यंत आंदोलक घारबारी उंबरपाडा येथे ठाण मांडून रस्त्यावर बसले होते. या आंदोलनात सकाळी हजारो तरुण बेरोजगार सहभागी झाले होते. या चक्काजाम आंदोलनात तालुक्यातील सर्वच व्यवसाय ठप्प झाले होते.
याचा प्रभाव बारे, उंबरठाण, पळसण, बोरगाव, पांगरणे, सुरगाणा शहरात अगदीच दिवसभर शुकशुकाट आढळून आला.
ना नॅशनल हायवे तिथं थांबवलेला आहे. नाशिक जिल्ह्याच्या नाड्या आवळण्याचं काम आज आदिवासींनी केलेलं आहे. आदिवासींना कस
जोपर्यंत तुमचं जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत तुमचं आंदोलन चालूच राहणार का?
आम्ही आजचा फक्त लाक्षणिक वगैरे अशा प्रकारचं नाही आहे, लक्ष वेधण्यासाठी नाही आहे, तर आमच्या मागण्या सरकारच्या समोर चर्चा झाली पाहिजे आणि त्या चर्चेतून पॉझिटिव्हली मागण्यांच्या बाबतीमध्ये कुठेतरी मार्ग निघाला पाहिजे आणि जे मुलं उपोषणाला बसलेले आहेत त्यांच्या हातामध्ये ऑर्डर मिळाली पाहिजे. अशा प्रकारची जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे नाही. <coughs> फार झालं तर आम्ही इथं हे कंटिन्यू आहे, इथं दिवसा सगळे लोक राहतील, संध्याकाळी फक्त जागरणाला काही लोक ठेवू, परंतु रहदारी मात्र बंदच राहील आणि आलटून पालटून लोक रस्त्यावरती येतील. कारण हे संबंध आदिवासी पट्टा आहे, ह्या आदिवासी पट्ट्यामध्ये आदिवासींना जर काही मिळणार नसेल तर हा रस्ता, हे तहसील ऑफिस, बी डी ओचं ऑफिस, पोलीस काय कामाचे आमच्या? जर आम फक्त ते जगण्यासाठी इथे येतात, पण इथल्या माणसाला जगवण्यासाठी, पुढे नेण्यासाठी कुठल्याही प्रकारचा त्या ऑफिसचा उपयोग होत नसेल तर हे आम्ही चालू देणार नाही. सरकारला आमच्यासाठी जे केंद्र सरकारने रा लागू केलेले कायदे अंमलात आणले पाहिजेत. आम्ही काही जरांगे पाटील साहेबांसारखं नवीन कायदा करा, नव्या सवलती द्या अशी मागणी आपली नाही आहे. ही मागणी सरकारने सवलती दिलेल्या आहेत, कायदा केलेला आहे, त्या कायद्याची फक्त सरकारने अंमलबजावणी करावी एवढीच आमची मागणी आहे. आणि ती मागणी जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत हा हे आंदोलन थांबणार नाही. आणि हे आंदोलन आदिवासींचं आहे, कुठल्या एका पक्षाचं नाही आहे, कुठली संघटना नाही आहे. त्याच्यामध्ये जो आदिवासी आहे, खरा खरा आदिवासी आहे, त्या आदिवासीने ह्या आंदोलनामध्ये भाग घ्यावा आणि सरकारला आमच्या ह्या जे काही कायद्याने दिलेले अधिकार आहेत ते अधिकार सरकारकडे मागून घ्यावेत. याच्यासाठी आम्ही सगळ्या आदिवासींना आवाहन करतोय की सबंध महाराष्ट्रातील आदिवासी एकत्र येऊन आदिवासीच्या झेंड्याखाली हे आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि सरकारला ह्या मागण्या मा मान्य करायला भाग पाडावं. आज एकवीस तारीख आपण जे मुलं आदिवासींचे ज्यांना ज्यांनी नोकरीसाठी अर्ज केला होता आणि महाराष्ट्र सरकारने दोन वर्षापूर्वी नोकर भरती सुरू केली होती, त्याच्यामध्ये आदिवासींच्यासाठी सुद्धा नोकऱ्या होत्या आणि त्या नोकऱ्यांची ऑर्डरसुद्धा सरकारने दिली. परंतु ठाण्याच्या कोणीतरी ठाकूर नावाच्या माणसाने सुप्रीम कोर्टामध्ये एक रिट अप अपील दाखल केलं आणि त्या अपीलचं निमित्त करून महाराष्ट्र सरकारच्या सामान्य प्रशासन विभागाने सबंध आदिवासींना आदिवासींच्या पेसा क्षेत्रातील ज्या भरत्या होत्या त्या रद्द केल्या. ज्या मुलांना ऑर्डर दिली होती त्या मुलांचे मुला मुलींची ऑर्डर ही त्यांनी वापस घेतली आणि संपूर्ण आज आदिवासी प पट्ट्यामध्ये जेवढी मुलं आहेत तेवढ्यांचे प्रतिनिधी म्हणून नाशिकच्या आदिवासी विकास विभागाच्या कमिशनर ऑफिसच्या ऑफिसच्या समोर उपोषणाला बसलेले आहेत. एक ऑगस्टपासून आत्तापर्यंत ते उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांच्याकडे कोणीही ढुंकून पाहत नाही. आणि म्हणून पेसा कायदा भारत सरकारने याच्यासाठी केला की सबंध देशामध्ये जो आदिवासी आहे तो सगळी सगळी करून होरपाळलेला आदिवासी आहे, सगळ्यांनी लुटलेला आहे त्याला. आणि त्या माणसाला जर समाजाच्या बरोबरीत आणायचं असेल तर त्याच्यासाठी खास अशा प्रकारच्या योजना आहेत आणि त्या योजना लागू करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने तलाठ्याकडे चार चार सजे आहेत, ग्रामसेवककडे ते तीन तीन चार चार ग्रामपंचायती आहेत. काय विकास होणार याला? इथल्या माणसाने सांगितलं भाऊसाहेब कुठे गेले तर तिकडच्या ग्रामपंचायतमध्ये, तिकडच्या माणसाने विचारलं कुठे गेले तर दुसऱ्या ग्रामपंचायतमध्ये. तो बिचारा कुठे दारू पितो का काय करतो कोणाला माहीत नाही. आणि म्हणून अशा प्रकारच्या ह्या सबंध सरकारच्या वागण्यामुळं सबंध आदिवासी समाज हा मागे जातोय. आणि म्हणून आमचा सरकारपुढे ह्या निमित्ताने सरकारपुढे आमचं म्हणणं आहे की पेसा कायद्याची अंमलबजावणी केली पाहिजे. जे शिकलेली मुलं आहेत, नोकरी मागतात, त्यांना ताबडतोबीने त्यांची इंटरव्ह्यू घेऊन जे पात्र असतील त्या मुलांना ताबडतोब ऑर्डर दिली पाहिजे. पण त्याचबरोबर पेसा कायद्याअंतर्गत जी वनजमिनीचा प प्रश्न आहे तो सुद्धा वनजमिनीचा प्रश्न सरकारने नीटपणे अभ्यास करून आणि त्याचा शेवट असा मार्ग काढला पाहिजे. काही लोकांना मंजूर केले दोन गुंठे तीन गुंठे त्याला ताब्यात असलेली जमीन पूर्ण दिली पाहिजे, सातबारा तयार झाला पाहिजे. दुसरी तिसरी मागणी जी आहे ती मागणी तीनच मागणी आमच्या ह्या आंदोलनामध्ये आहेत. पहिली मागणी आहे जे मुलं उपोषण करतात त्यांना अधिक जे घरी शिकून तयार असलेली मुलं जे सतरा संवर्गामध्ये भरती करायची आहे ती भरती झाली पाहिजे. दुसरी गोष्ट आहे वन जमिनीच्या कायद्याची ताबडतोब अंमलबजावणी झाली पाहिजे. आणि तिसरं तिसरी मागणी आहे की पेसा कायदा जो आदिवासींसाठी इथं लागू केलेला आहे ते महाराष्ट्रामध्ये तेरा जिल्हे पेसा कायद्याअंतर्गत आदिवासींना सवलती देणारे आहेत. त्या तेरा ता जिल्ह्यांमध्ये जो आदिवासी बेल्ट आहे तिथं पेसा कायद्याची काटेकोरपणे अंमलबजावणी केली पाहिजे. अशा ह्या तीन मागण्यांसाठी हे आंदोलन चालू आहे. सरकारने बरं केलं, त्या मुलांना नोकऱ्या दिल्या नाही, सबंध समाज जागा होतोय. आज सुरगाणा तालुका कम्प्लिटली बंद आहे, कळवण तालुका बंद आहे, कळवणचं प्रांत ऑफिस बंद केलं लोकांनी, तर आपल्या दिंडोरीचं तहसील ऑफिस बंद आहे, दिंडोरीची रहदारी बंद झालेली आहे, चांदवडला हायवेवरती लोक बसलेले आहेत आणि पेठला पूर्ण पेठ बंद आहे, त्र्यंबकेश्वर बंद आहे, आपल्या घोटीजवळ तिथं ना नॅशनल हायवे तिथं थांबवलेला आहे. नाशिक जिल्ह्याच्या नाड्या आवळण्याचं काम आज आदिवासींनी केलेलं आहे. आदिवासींना कस
जोपर्यंत तुमचं जोपर्यंत मागणी पूर्ण होत.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी उपसंपादक बाजीराव नाना खैरनार, नाशिक.